आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. सैनिक टाकळी येथील जागृत व आराध्य दैवत म्हसोबा मंदिराचे काम पूर्णत्वाकडे. सैनिक टाकळी येथील आराध्य व जागृत देवस्थान म्हसोबा मंदिराच्या स्लॅबसाठी टाकळी गावातील सर्व माता भगिनींनी आंबील कळस गारवा घेऊन आल्या व सर्व विधिवत पूजा अर्चा पूर्ण झाल्यानंतर स्लॅब टाकण्यास सुरुवात केली. यावेळी टाकळी गावचे हरिश्चंद्र पाटील यांनी म्हसोबा देवालयाचे काम लवकरात लवकर पूर्ण करू अशी ग्वाही दिली. म्हसोबा मंदिर बांधण्यासाठी सर्वांचा हातभार लागला. म्हसोबा कमिटीने अतिशय चांगल्या पद्धतीने मंदिर व्हावे यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यासाठी त्यांनी चांगल्या पद्धतीचे नियोजन केले आहे. या कमिटीमध्ये हरिश्चंद्र पाटील, सुधाकर गायकवाड, अनिल पाटील, महादेव इंगळे, अरुण पाटील, शंकर वासमकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. तसेच पुजारी म्हणून अंकुश माळगे आहेत. तसेच सैनिक टाकळी गावातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी सागर बिरणगे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.